मित्रांनो, ज्येष्ठ उर्दू शायर राहत इंदोरी साहेब यांच्या काही पंक्ती आहेत. बनके एक हादसा बाजार में आ जाएगा, बनके एक हादसा बाजार में आ जाएगा, जो नहीं होगा वो अखबार में आ जाएगा. आपल्या आजूबाजूलाही सध्या अशीच काहीशी परिस्थिती आपल्यालाही दिसत असेल. पण सर्वच मीडिया, सर्वच माध्यमं आज एक छुपा अजेंडा घेऊन काम करतायत का? तर नाही. काही मोजके आहेत की जे एक छुपा राजकीय अजेंडा किंवा छुपा एक नरेटिव्ह सेट करण्याचं काम करतात दुर्दैवानं. पण इतकाही निराशावादी मी नाही आहे. आजही लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून अनेक माध्यमं, अनेक पत्रकार अत्यंत प्रामाणिकपणे काम करतायत आणि Mahaenews त्याच पद्धतीनं लोकांच्या भावना, लोकांच्या समाजमनाचा आरसा म्हणून काम करत आहे, याचा मला वैयक्तिक अभिमान आहे. मित्रांनो, कालच्या भागामध्ये आपण Mahaenews फॅक्ट चेकमध्ये कुदळवाडीमध्ये झालेल्या देशातील सर्वात मोठ्या अतिक्रमण विरोधी कारवाईमागे नक्की काय तथ्य होतं, या कारवाईनंतर केले गेलेले माध्यमातून केले गेलेले चुकीचे आरोप, त्यांमध्ये काय तथ्य होतं का आणि त्याची वस्तुस्थिती काय, हे आपण कालच्या भागामध्ये जाणून घेतलं. आजही असाच एका विषयावरती आपण दुसरी बाजू त्या विषयाची आपण जाणून घेणार आहोत. 17 मे 2025 रोजी चिखलीतील इंद्रायणी नदी परिसरामध्ये, इंद्रायणी नदी पात्रामध्ये निळ्या पूररेषेवरती अनधिकृतपणे उभारलेले 36 बंगले, 36 बंगल्यांवरती पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाकडून कारवाई करण्यात आली आणि हे 36 बंगले जमीनदोस्त करण्यात आले. त्यावेळेस मित्रांनो अत्यंत भावनिक वातावरण होतं. त्या 36 लोकांचा आक्रोश, त्या महिला भगिनींचा आक्रोश, तिथल्या त्या बंगला ज्यांनी ते बंगले बांधले त्या सर्व नागरिकांचा आक्रोश माध्यमांनी दाखवला. खरं तर कुणासोबतही अशा पद्धतीच्या घटना व्हायला नकोत, अशी कारवाई व्हायला नको. भावनिकदृष्ट्या आपण या गोष्टींचा विचार केला तर. पण या सर्व प्रकाराची एक दुसरी एक बाजू आपण सर्वांनी लक्षात घ्यायला हवी की कायदा सर्वांसाठी सारखा आहे, तुमच्यासाठी, आमच्यासाठी, प्रत्येकासाठी कायदा हा सर्वांसाठी सारखा आहे आणि जिथं ज्या ठिकाणी नियमांचं उल्लंघन होईल त्या ठिकाणी कारवाई ही झालीच पाहिजे आणि ती होईल सुद्धा. मित्रांनो, आज हा विषय घेण्यामागं कारण एकच आहे की कुठल्याही म्हणजे आपल्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये स्पेशली कुठलीही घटना घडली, कुठलीही कारवाई झाली की त्याला एकांगी बाजूने प्रस्तुत करण्याचा प्रयत्न काही माध्यमांमधून केला जातो, जे दुर्दैवी आहे. काल आपण कुदळवाडीमध्ये झालेल्या कारवाईबद्दल जाणून घेतलं, आज आपण या 36 बंगल्यांच्या संदर्भात जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अविनाश आदक, आपण पाहत आहात Mahaenews फॅक्ट चेक. मित्रांनो, ही सर्व सुरुवात खरं तर विधानसभा निवडणुकीपूर्वीची आहे. म्हणजे माध्यमांकडून केले गेलेले फेक नरेटिव्ज किंवा काही माध्यमांनी दाखवलेल्या चुकीच्या पद्धतीने मांडलेले काही विषय असतील, हे या सर्व गोष्टी विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी सुरू झाल्या. विधानसभा निवडणुकीपूर्वी काही माध्यमं म्हणत होती की कुदळवाडी परिसर किंवा चिखली परिसर अत्यंत बकाल झाला आहे, इथल्या राज्यकर्त्यांना, प्रशासनाला प्रशासनाचा वचक नाही आहे किंवा या सर्व भागावरती अनधिकृतपणे उभारलेल्या बांधकामांवरती, या व्यवसायांवरती कारवाई का होत नाही, अशा पद्धतीचे आरोप केले गेले. त्यानंतर कुदळवाडीवरती कारवाई झाली. कुदळवाडीवरती कारवाई झाल्याच्या नंतर तीच तथाकथित काही मोजकी माध्यमं म्हणत होती की ही कारवाई चुकीची आहे, चुकीची म्हणण्यापेक्षा ही कारवाई अन्यायकारक आहे, अनेक उद्योजकांचं त्यामध्ये नुकसान झालं, अनेक लोक बेघर झाले, अनेक लोकांचे उद्योग व्यवसाय उद्ध्वस्त झाले, अनेकांना बेरोजगार व्हावं लागलं. त्यानंतरच्या काळामध्ये आणि त्या कुदळवाडी परिसरावर कारवाई ज्यावेळेस सुरू होती त्यावेळेस इंद्रायणी नदीच्या पूररेषेमध्ये असणारी ही बांधकामं, जे हे बंगले, 36 बंगले, या बंगल्यांच्या संदर्भातही माध्यमांनी प्रश्न उपस्थित केले होते की ती कारवाई का होत नाही, त्यांच्यावरती कारवाई का केली जात नाही. तर एकूणच आता ती कारवाई झाली आहे. ती कारवाई झाल्यानंतर पुन्हा तीच माध्यमं असा आरोप करतायत की ह्यामध्ये त्या लोकांचं नुकसान झालं. स्वाभाविक आहे, त्या लोकांचं नुकसान झालंच आहे, त्या लोकांची फसवणूकही झालेली आहे. पण प्रत्येक वेळी माध्यमांनी दुटप्पी भूमिका घेणं हे अत्यंत खेदजनक आहे, दुर्दैवी आहे असं मी म्हणेन. एकंदरीत ह्या सर्व 36 बंगल्यांवरती कारवाई ज्यावेळेस झाली त्यावेळेस शहरातील नामांकित माध्यमांनी अनेक प्रकारे या सर्व गोष्टींचं विश्लेषण केलं आहे. या सर्व गोष्टींच्या मागची कायद्याची बाजू काय ही आपल्यासमोर वेळोवेळी त्यांनी माध्यमांनी मांडली आहे. आज आपण त्याचेच काही दाखले मी तुमच्यासमोर मांडणार आहे. दैनिक लोकमतची ही 13 मे 2025ची बातमी आहे, म्हणजे कारवाईपूर्वीची एक आठवडाभरापूर्वीची ही बातमी आहे. त्याच्यात निळ्या पूररेषेत बांधकाम करून इंद्रायणी नदीचे अस्तित्व धोक्यात आणणाऱ्या त्या 29 बंगल्यांवर हातोडा पडणार, अशा पद्धतीची ही एक सुंदर बातमी त्यांनी त्यावेळेस विश्लेषणात्मक केली होती, ज्यामध्ये त्यांनी म्हटले की सर्वोच्च न्यायालयाने रहिवाशांचा अपील अर्ज फेटाळला. एकंदरीत या 36 बंगलेधारकांना त्यांनी जमिनी घेतल्या, अनधिकृतपणे इंद्रायणी नदीमध्ये भराव टाकून त्या ठिकाणी मनोज जरे नावाच्या एका विकसकानं या नदीमध्ये भराव टाकून किंवा या नदीलगतच्या पूररेषेतल्या जमिनी प्लॉटिंग करून नागरिकांना विकल्या, गुंट्या गुंट्या गुंट्याने विकल्या. लोकांनीही कमी पैशात मिळतायत, स्वस्त मिळतायत म्हणून या भागातील नदीपात्रातील जागा जमिनी विकत घेतल्या आणि त्यावरती अनधिकृतपणे आपले बंगले उभारले. एकंदरीत सुरुवातीपासूनच त्या लोकांना महापालिकेकडून नोटिसा बजावण्यात आलेल्या होत्या की या ठिकाणी बांधकाम करणं हे कायद्याला धरून नाही, हे कायद्याच्या विरोधात आहे, अशा पद्धतीची मांडणी महापालिकेकडून करण्यात येते. पण जाणीवपूर्वक त्या बिल्डरने किंवा तथाकथित त्या बंगला ज्यांनी त्या ठिकाणी बांधकाम केलं त्या लोकांनी त्याकडे कानाडोळा करून त्या ठिकाणी बांधकामं केली असंही सांगण्यात येतंय. पण लोकांचं असं म्हणणं आहे, 36 बंगले ज्यांचे पडलेत ते लोक असं म्हणतात की महापालिकेचे काही अधिकारी आम्हाला सांगायचे की तुम्ही बांधकाम करा, काही होणार नाही. एकंदरीतच तो जो बिल्डर आहे, तो विकसक आहे मनोज जरे, हाही त्यांना निळ्या रेषेतील बांधकाम, हे निळ्या रेषेतील प्लॉटिंग हे ग्रीन झोन आहे अशा पद्धतीने दाखवून त्यांनी ते प्लॉटिंग विकले. एकंदरीतच या लोकमतच्या बातमीमध्ये 4 दिवसापूर्वी, कारवाईच्या 4 दिवसापूर्वी लोकमतने म्हटलंय की त्या 29 बंगल्यांवरती हातोडा पडणार आहे, ज्यावेळी सर्वोच्च न्यायालयाने रहिवाशांचा अपील अर्ज फेटाळला. कारण झालं काय होतं, या सर्व बांधकामांना नोटिसा जशा मिळायला लागल्या तसं हे या बंगल्यांच्या धारकांपैकी 29 बंगलेधारक हे कोर्टामध्ये गेले. कोर्टामध्ये जाऊन कोर्टाने या बंगलेधारकांचा अपील फेटाळला आणि हरित लवादाने दिलेला जो निर्णय होता, हरित लवादाने दिलेला निर्णय होता की ही कारवाई करण्यात यावी अशा तशा पद्धतीचा आणि तोच निर्णय कायम ठेवावा अशा पद्धतीचा कोर्टानं आदेश दिले आणि त्यानंतर ही कारवाई करण्यात आली आहे. त्यानंतर आपण पाहूया की पुढारीनेही अशाच स्वरूपाची बातमी दिनांक 16 मे 2025 रोजी प्रसिद्ध केली होती की निळ्या पूररेषेतील बांधकामं पाडणार, महापालिका प्रशासनाकडून येत्या 2 दिवसात कारवाई, अशा पद्धतीची बातमी पुढारी दैनिकामध्ये छापून आलेली आहे. कारवाई 17 तारखेला झाली आणि ही त्याच्या आधी एक दिवस बातमी छापून आली होती की ही बांधकामं 100% ही बांधकामं पडणार.
त्यानंतर ज्या दिवशी कारवाई झाली त्या दिवशी अत्यंत दुर्दैवी अशा पद्धतीने त्या 36 लोकांच्या आयुष्यभराची पुंजी, आयुष्यभराची त्यांनी केलेली कमाई जी त्या जागेमध्ये त्यांनी इन्व्हेस्ट केली, ती घरं ते बंगले बांधण्यासाठी त्यांनी इन्व्हेस्ट केली, ती अक्षरशः जमीनदोस्त करण्यात आली महापालिका प्रशासनाकडून. शेवटी कोर्टाचा आदेश महापालिका प्रशासनाला होता की हरित लवादाचा जो निर्णय तो अंतिम आहे आणि त्या पद्धतीने कारवाई करण्यात यावी, म्हणून महापालिका प्रशासनाने ती कारवाई केली. आणि लोकमतने 17 मे रोजी ही बातमी प्रसिद्ध केली की आयुष्याची कमाई घरासाठी गेली, घर पाडल्यावर आता जायचं कुठं, अशा पद्धतीचा एक आक्रोश व्यक्त करणारी, बंगलेधारकांचा आक्रोश व्यक्त करणारी ही लोकमतमधली बातमी आहे. पुण्यनगरी सारख्या एका नामांकित दैनिकानंही पूर्ण पान भर बातमी त्या दिवशी स्मार्ट पुणे पिंपरीमध्ये त्यांनी मांडली. ज्या दिवशी कारवाई झाली, कारवाईपूर्वीची परिस्थिती, कारवाईपूर्वीचे बंगले कशा पद्धतीचे होते ते त्यांनी यामध्ये दाखवलं आहे. आणि कारवाईनंतर सर्व बंगले जमीनदोस्त केल्याच्या नंतरचे फोटो त्यांनी या बातमीमध्ये दाखवला आहे. अत्यंत विश्लेषणात्मक आणि मांडणी पुण्यनगरीने केली होती ज्या दिवशी कारवाई झाली त्या दिवशीच्या वृत्तपत्रामध्ये. ते असं म्हणतात की पिंपरी चिंचवडमधील चिखली परिसरात इंद्रायणी नदीच्या पूररेषेत उभारण्यात आलेल्या 36 अनधिकृत बंगल्यांवर शनिवारी महापालिकेच्या अनधिकृत बांधकाम निर्मूलन पथकाने कारवाई केली. यामध्ये वेगवेगळे टप्पे त्यांनी मांडलेत. विकसक मनोज जरे कोण याबद्दलही त्यांनी या ठिकाणी माहिती दिली आहे की इंद्रायणी नदीच्या पूररेषेमध्ये ज्या त्या विकसकाने जे प्लॉटिंग केलं अनधिकृतपणे आणि लोकांची दिशाभूल करून लोकांना ते प्लॉटिंग विकलं, त्याच्यावरही कारवाई व्हायला पाहिजे अशा पद्धतीची मागणी लोकांनी केलेली आहे, ते याच्यामध्ये बातमीमध्ये त्यांनी म्हटलंय. एकूणच आयुक्त शेखर सिंग यांचंही मत स्टेटमेंट याच्यामध्ये आहे की सर्वोच्च न्यायालयाने 4 मे 2025 रोजी दिलेल्या आदेशानुसार ही कारवाई करण्यात आली आहे. पावसाळ्यामुळे कोणती कारवाई केली जात नाही. संबंधितांकडून न्यायालयाने ठोठावलेला दंड देखील वसूल करण्यात येणार आहे. पिंपरी चिंचवड शहरात बांधकाम परवानगी घेऊनच बांधकामे करावीत, अनधिकृत व विनापरवाना बांधकामांवर निष्कासनाची कारवाई करण्यातच येईल, अशा पद्धतीची कोट आयुक्त तथा प्रशासक शेखर सिंग यांचा त्यांनी छापला. हिंदी माध्यमातील नामांकित दैनिक आज का आनंदनेही ही बातमी त्या दिवशी अत्यंत प्रभावीपणे छापली होती की चिखली में करोड़ों रुपए के 36 बंगलों पर चला बुलडोजर. त्यामध्ये त्यांनी हीच विश्लेषणात्मक मांडणी केली आहे की कशा पद्धतीने या बंगल्यांवरती महापालिकेकडून कारवाई झाली. सिविक मिरर नावाच्या एका दैनिकामध्ये दोष कुणाचा अशा मथळ्याखाली ही सविस्तर उल्लेख केलेला आहे की या सर्वांमध्ये दोष कुणाचा. शेवटी भावनिक दृष्टिकोनातून विचार केला तर त्या 36 बंगले धारकांची फसवणूक केली गेली, त्यांना निळ्या पूररेषेतील बांधकामं, निळ्या पूररेषेतील प्लॉटिंग ह्या ग्रीन झोन आहेत असे दाखवून त्यांना ते विकले गेले असं संबंधित बंगलेधारकांचं म्हणणं आहे. पण मित्रांनो, तुम्ही आम्ही सुज्ञ आहोत. माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे, आपण आज बाजारात जरी गेलो, भाजीची एखादी पेंडी घेण्यासाठी जरी आपण गेलो तरी आपण 4 वेळा विचार करतो की ही 10 रुपयाची 15 रुपयाची भाजी चांगली आहे, दुसरी घ्यावी का ही घ्यावी की तिसरी घ्यावी का तर आपल्याला आपल्या 10 रुपयाची त्या 15 रुपयाची सुद्धा आपल्याला किंमत आहे आणि चांगलीच वस्तू जी योग्य आहे, जी कायदेशीर आहे अशीच वस्तू आपण विकत घेऊ. ज्यावेळी लाखो रुपयांचे प्लॉटिंग त्या ठिकाणी असे बेकायदेशीरपणे विकले जात होते, अगदी नदीच्या बाजूला असलेले हे प्लॉटिंग ज्यावेळेस विकत घेतले गेले त्यावेळेस त्या 36 बंगलेधारकांनी चौकशी करणं अत्यावश्यक होतं. यामधील कायदेशीर बाबी त्यांनी विचारात घेणं गरजेचं होतं. याबद्दलची सर्व सविस्तर माहिती पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या अधिकृत वेबसाईटवर उपलब्ध आहे. कुठल्या जमिनी आराखडा काय आहे, कुठल्या जमिनी पूररेषेत आहेत किंवा त्याबद्दलचे कायदेशीर काय नियम आहेत, या सर्व गोष्टी आजकाल एका क्लिकवरती उपलब्ध होऊ शकतात. तरीसुद्धा अशा पद्धतीने 36 बंगलेधारकांची फसवणूक करण्यात आली असेल तर ही गोष्ट अत्यंत विचार करण्यासारखी आहे. लोकमतने कारवाईच्या दुसऱ्या दिवशी 18 मे रोजी, ज्या दिवशी या सर्व 18 बंगले हे सर्व बेचिराख जमीनदोस्त करण्यात आले, त्या ठिकाणचा फोटोग्राफ वापरून त्यांनी लोकांच्या भावना, ज्या 36 जणांच्या भावना आहेत त्या 36 कुटुंबाच्या भावना त्यांनी या बातमीतून मांडल्या की आमचे स्वप्न डोळ्या देखत बेचिराख, पालिका अधिकाऱ्यांनी पैसे खाल्ले, चिखलीतील कारवाईवेळी रहिवाशांचा आरोप. की पालिका अधिकारी एक शिरसाट म्हणून अधिकारी आहे, ज्या अधिकाऱ्यावरती त्या स्थानिक नागरिकांनी आरोप केलेत की तो अधिकारी त्या बंगलेधारकांना येऊन सांगत होता प्रत्येक फ्लॅटला, त्यांच्या प्रत्येक मजल्याला किंवा प्रत्येक स्लॅबला त्यांच्याकडून 1.5 लाख 2 लाख रुपये अशा पद्धतीच्या रकमा तो वसूल करत होता आणि तुम्हाला काहीही होणार नाही, या बांधकामांना काही होणार नाही अशा पद्धतीनं तो सांगत होता आणि लोक फसले जात होते. पण कदाचित त्याच वेळी जर लोकांनी या संदर्भामध्ये गांभीर्याने विचार केला असता की हे अनधिकृत आहे, आपण जर पैसे देतोय तर हे कशावरून एक अधिकारी आपल्याला सांगतोय म्हणजे अधिकृत होईल, या पद्धतीने जर त्या लोकांनी विचार केला असता तर आज त्यांचं कोट्यवधींचं नुकसान झालं नसतं. अशा पद्धतीने ही लोकमतमध्ये बातमी, नागरिकांची भावना, त्या 36 बंगलेधारकांची भावना मांडणारी ही बातमी. पुढारीनेही अशाच पद्धतीची बातमी, जो लोकांचा आरोप आहे, त्या बंगलेधारकांचा जो आरोप आहे की लोकप्रतिनिधींनी आम्हाला फसवलं, चिखलीकरांचा आक्रोश, अशा पद्धतीने पुढारीने ही बातमी मांडली आहे. यामध्ये 5 कोटींचा दंड हा बंगलेधारकाकडून आणि त्या संबंधित विकसकाकडून वसूल करण्यात येईल अशा पद्धतीचीही मांडणी त्या बातमीमध्ये करण्यात आलेली आहे.
सिविक मिररने पुन्हा एकदा ही बातमी कारवाईनंतर यांनी ही सर्वसमावेशक अशी एक बातमी केली आहे की धनदांडग्यांना नाहीत पूररेषेचे नियम, अशा हेडिंगमध्ये त्यांनी ही बातमी केली आहे की धनदांडग्यांना पूररेषेचे नियम नाहीत का, असा सवाल त्यांनी प्रशासनाला उपस्थित केला आहे. ते म्हणतायत 8 महिन्यांपूर्वी बजावल्या नोटीस, मात्र अद्याप कारवाई नाही. हा विषय त्यांनी चिखलीतील कारवाईनंतर दिनांक 20 मे रोजी त्यांनी ही बातमी केली आहे, ज्यामध्ये पिंपरी चिंचवडमध्ये पवना, मुळामुठा, इंद्रायणीच्या पूररेषेत राजकीय नेत्यांच्या आशीर्वादानं उभारलेल्या अनधिकृत प्लॉटिंग व्यावसायिक बांधकामांना महापालिकेचं अभय, अशा पद्धतीचं म्हणणं त्यांनी या बातमीतून मांडलंय. त्यामध्येच ते असं म्हणतात की धनदांडग्यांना पूररेषेचे नियम नाहीत का, अशा पद्धतीची मांडणी आहे. एकूणच त्यामध्ये आयुक्त शेखर सिंग यांचं म्हणणं आहे की पवना, इंद्रायणी आणि मुळामुठा नदीच्या पूररेषेतील बिगर निवासी बांधकामांवर आणि पाण्याच्या प्रवाहाला अडथळा ठरणाऱ्या नैसर्गिक नाल्यावरील अतिक्रमण कारवाईला पुढील आठवड्यात सुरुवात करण्यात येईल. अन्य निवासी बांधकामांवर टप्प्याटप्प्याने कारवाई करण्यात येईल. म्हणजे कारवाई ही होणारच आहे, ती आजची उद्या फार फार तर, पण ती कारवाई टळणार नाही आहे, हेच यामधून स्पष्ट होतंय. प्रभात सारख्या नामांकित दैनिकामध्ये एक बातमी आलेली आहे, ज्यावेळेस ही कारवाई सुरू होती, कारवाईनंतर की जो बीट निरीक्षकावरती आरोप करण्यात आले होते त्या बंगले धारकांकडूनही आणि माध्यमांकडूनही की तो बीट निरीक्षक लोकांना फसवत होता, लोकांकडून पैसे घेत होता, त्या बीट निरीक्षकालाच बजावणार नोटीस, अशा पद्धतीची ही एक बातमी आहे. ही एक प्रभावी बातमी आहे. अनधिकृत बंगले प्रकरणी पैसे घेतल्याचा आरोप त्या बीट निरीक्षकावर होता. आणि या संदर्भात उपायुक्त मनोज लोणकर यांचं स्टेटमेंट यामध्ये महत्त्वाचं आहे की ते म्हणतायत, हा कर्मचारी पूर्वीच्या एका प्रकरणामध्ये निलंबित असून त्याची चौकशी सुरू आहे. लोकांनी केलेल्या आरोपांबाबत संबंधित कर्मचाऱ्याला नोटीस बजावत त्याच्याकडून खुलासा मागवण्यात आला आहे. त्यानंतर पुढील कारवाई करण्यात येईल, असं मनोज लोणकर, उपायुक्त सामान्य प्रशासन विभागाचे, त्यांनी म्हटलेलं आहे. ही प्रभातमध्ये छापून आलेली बातमी. लोकमतने एक बातमी कारवाईनंतर एक 8 दिवसांनंतर, कारवाईनंतर एक 10 दिवसांनी त्यांनी ही बातमी केली की चिखलीतील इंद्रायणी काठच्या मोकळ्या झालेल्या त्या जागांवर बिल्डरांचा डोळा, अशा पद्धतीने एक बातमी त्यांनी केली की चिखलीतील ते बंगले तर पाडले गेले, त्या जागा मोकळ्या करण्यात आल्या, पण आता त्या जागांवरती कुणा बिल्डरचा डोळा आहे का, अशा संदर्भातल्या चर्चा असल्याची ही बातमी या लोकमतच्या माध्यमातून प्रसिद्ध करण्यात आली आहे. ही सर्व कारवाई त्या 36 बंगलेधारकांवरती झाली. ज्या दिवशी ही कारवाई होत होती अत्यंत हृदयद्रावक पद्धतीने त्या 36 कुटुंबांचा आक्रोश तुम्ही आम्ही सर्वांनी माध्यमांमध्ये पाहिला, सोशल मीडियामध्ये पाहिला.
हे खरं तर दुर्दैवी आहे, हे व्हायला नको. ना कुदळवाडीची कारवाई भावनिकदृष्ट्या योग्य होती, ना चिखलीतील ही कारवाई भावनिकदृष्ट्या योग्य आहे असं मी म्हणेन. पण नियम कायदा सर्वांना सारखा आहे. अनधिकृतपणे जर कुठलीही गोष्ट आपण करू तर त्याच्यावरती आज ना उद्या शासन प्रशासन कारवाई ही करणारच, मग त्याला काही पर्याय नाही, ना शासनापुढे ना तुमच्या आमच्या पुढे. दैनिक सकाळने आज ज्यावेळेस आपण हे वृत्तांकन करत आहोत त्या आजच्या दैनिकामध्ये दैनिक सकाळने अत्यंत सुंदर पद्धतीने या सर्व भूलथापांना आपण कसे बळी पडतो किंवा नागरिक कसे भुलतात आणि काय नक्की केलं पाहिजे, खरी पत्रकारिता काय ना, तर ती आजच्या या सकाळच्या या बातमीच्या माध्यमातून लक्षात येते. जे अपेक्षित आहे माध्यमांकडून या गोष्टी अपेक्षित आहेत की नागरिकांना म्हणजे कुठलाही छुपा राजकीय अजेंडा न राबवता नक्की नागरिकांना योग्य काय, अयोग्य काय, काय करायला हवं, काय करायला नको या गोष्टी सांगण्याची जबाबदारी खरं तर माध्यमांची आहे. आणि सकाळच्या या मी सकाळचं खरंच मनापासून आभार मानीन की अशा पद्धतीने त्यांनी ही बातमी केली आणि माझी जबाबदारी आहे ही बातमी मी आपल्याला दाखवायला हवी. सेवा सुविधांना भुलू नका, परवानगीनेच घरं बांधा अशा मथळ्याखाली ही सकाळच्या आजच्या दैनिकामध्ये छापून आलेली ही बातमी आहे. यामध्ये ते सकाळ माध्यम असं म्हणतंय की शहरातील स्थिती, प्लॉटिंग करून सर्रासपणे विक्री, फसवणुकीची शक्यता. यामध्ये महानगरपालिका आयुक्त शेखर सिंग यांनी अत्यंत चपकलपणे आणि अत्यंत स्पष्टपणे यांनी काही गोष्टी यामध्ये मांडल्यात. एक ज्यावेळेस ही कारवाई झाली त्यावेळी अत्यंत दुःखद अंतःकरणाने ते 36 बंगलेधारक सांगत होते की आम्ही या ठिकाणी आमच्या आयुष्यभराची पुंजी लावली, आमचं सर्व जे होतं नव्हतं ते सर्व आम्ही विकून गहाण ठेवून आम्ही या ठिकाणी घरं बांधली आणि आज अक्षरशः आमच्या डोळ्याच्या देखत आमचे स्वप्नातली घरं, आमची स्वप्न आमच्या डोळ्यांच्या देखत उद्ध्वस्त होत आहेत, हे पाहवत नाही. खरं तर ते सांगत होते की आम्ही नळ कनेक्शन घेतलं, आम्हाला नळ कनेक्शन कसं मिळालं, आम्हाला लाईट मीटरचे कनेक्शन्स कसे मिळाले, आम्ही टॅक्स भरतोय, तो टॅक्स भरूनसुद्धा मग आमच्यावरती कारवाई का, अशा पद्धतीच्या सर्व गोष्टी नागरिकांचा आक्रोश त्यावेळेस ते मांडत होते. आणि आजच्या या बातमीमध्ये खरं तर महापालिका आयुक्त शेखर सिंग जे म्हणतायत त्याकडे प्रामुख्यानं आपण सर्वांनी लक्ष द्यावं. शेखर सिंग म्हणतायत की जमीन किंवा प्लॉट विकत घेता त्यावेळी तो लेआउट शहरात असेल तर महापालिकेकडून मंजूर आहे का आणि ग्रामीण भागात असेल तर कलेक्टर येणे आहे का हे पाहावं. लेआउटची जागा आरक्षणात आहे का, पूररेषेत आहे, ग्रीन झोनमध्ये आहे की रेड झोनमध्ये आहे याची खात्री करावी.
आणि त्यानंतरच कुठलाही व्यवहार करावा. एकंदरीत पहा, आपण प्लॉट ज्यावेळेस विकत घेतो तो प्लॉटची बिल्डर असो, विकसक असो, कुणीही असो, आपल्याला काहीही सांगो, त्यांनी आपल्याला कुठलेही कागदपत्र दाखवो, आपली जबाबदारी आहे. कारण शेवटी बिल्डर त्याच्याकडचा माल, त्याच्याकडची जमीन विकून तो मोकळा होत असतो. आपल्याला आयुष्यभर या सर्व गोष्टी म्हणजे नागरिकांना भोगाव्या लागतात, जे अशा फार्समध्ये अडकतात, जे भूलथापांना बळी पडतात, की त्या प्लॉटच्या संदर्भातली अधिकृत माहिती आपण मिळवली पाहिजे, जी की आजकाल महापालिकेच्या सुद्धा आणि कलेक्टरांच्या अधिकृत वेबसाईटवरती आपल्याला खूप इझिली उपलब्ध होऊ शकते. लेआउटची जागा आरक्षणात आहे का, त्याला कुठलं आरक्षण आहे का, ती पूररेषेत आहे का, नदीपात्रालगत आहे का, ग्रीन झोनमध्ये आहे का, रेड झोनमध्ये नाही ना, हेही आपण बघितलं पाहिजे. NA आहे का, अशा पद्धतीचं आणि अशा पद्धतीच्या डॉक्युमेंट्स आपण खरं तर व्हेरीफाय करणं अत्यंत गरजेचं आहे. शहराचा प्रारूप आराखडा महापालिकेच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे असं आयुक्त म्हणतायत की त्याचा आधार घेऊन आरक्षणं कुठं कुठं आहेत, कुठं नाही आहेत हे आपण पाहावं. शहरात राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाला सेवा सुविधा देणं हे महापालिकेचं कर्तव्य आहे. हे पहा, म्हणजे आता या ठिकाणी या एका वाक्यामधून आयुक्तांच्या स्पष्ट होतंय की या शहरात राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाला, मग तो अधिकृतपणे राहत असला किंवा अनधिकृतपणे राहत असला, अनधिकृत किंवा एखाद्या चुकीच्या बांधकामामध्ये तो राहत असला तरीसुद्धा त्याला सर्व सोयीसुविधा देणं हे महानगरपालिकेचं कर्तव्य आहे. आणि त्यामुळंच नळजोड असेल, रस्ते असतील, ड्रेनेज लाईन असेल, मिळकत कर भरणा, ड्रेनेज लाईन असेल, अशा पद्धतीच्या सेवा देणं हे महानगरपालिकेला बंधनकारक आहे. आणि त्याचसोबत मिळकत कर भरतोय आपण म्हणजे बांधकाम अधिकृत ठरतं असं नाही, रीतसर परवानगी घेऊनच बांधकाम करायला हवं, अशा पद्धतीची मांडणी आयुक्त शेखर सिंग यांनी केलेली आहे. मित्रांनो, हे अत्यंत लक्षात घेण्यासारखी ही गोष्ट आहे. एकूणच 36 बंगल्यांवरती कारवाई झाली. पण मित्रांनो, या सर्वाच्या पाठीमागं काय सुरू होतं? इथल्या काही तथाकथित बोटावरती मोजता येण्यासारखी काही माध्यमं आहेत की जी प्रत्येक गोष्टीच्या पाठीमागं एक छुपा राजकीय अजेंडा राबवण्याचा दुर्दैवानं प्रयत्न करत असतात. कुदळवाडीच्या कारवाईबाबतही ते झालं. कुदळवाडीच्या कारवाईनंतर चिखलीमधल्या या पूररेषेतील कारवाईबाबत सुद्धा तेच झालं की प्रत्येक वेळी कुठल्या या सर्व कारवाईला राजकारणाशी जोडणं आणि मग त्यातून आरोप प्रत्यारोप करणं, चुकीचा गैरसमज पसरवणं, चुकीचे नरेटिव्ह सेट करणं, ह्या सर्व गोष्टींमध्ये स्वारस्य काही माध्यमं घेतात. पण खऱ्या अर्थानं माध्यम म्हणून, एक मीडिया म्हणून, पत्रकार म्हणून आपली जबाबदारी ही आहे की लोकांपर्यंत वस्तुस्थिती नक्की काय हे पोचलं पाहिजे. आणि Mahaenews च्या फॅक्टचेकच्या माध्यमातून आम्ही हीच वस्तुस्थिती लोकांसमोर मांडतोय. अजूनही म्हणजे ज्यावेळेस या चिखली परिसरामध्ये कारवाई होत होती त्यावेळेस लोकांचं नुकसान झालं का? तर 100% लोकांचं नुकसान झालं, जे व्हायला नको. त्या 36 बंगलेधारकांची फसवणूक झाली असेल तर ज्यांनी ती कुणी फसवणूक केली असेल, संबंधित तो विकसक असेल मनोज जरे नावाचा, किंवा त्याला कुणाचा आणखी राजकीय पाठबळ असेल, कुणाचंही जो कुणी असेल त्या प्रत्येकावरती कारवाई झाली पाहिजे. जो अधिकारी लोकांची दिशाभूल करत होता, फसवणूक करत होता, लोकांची आर्थिक पिळवणूक करत होता, लोकांचे पैसे घेत होता, अशा त्या अधिकाऱ्यावरही चौकशी होऊन त्याच्यावरही कारवाई कठोरात कठोर झाली पाहिजे. हे मत Mahaenews चं आहे, आमचं आहे. पण ते केल्यानं या 36 बंगलेधारकांचं नुकसान भरून निघणार नाही. मित्रांनो, जे आज त्यांच्याबरोबर घडलं उद्या ते तुमच्याबरोबरही घडू शकतं. त्यामुळं आयुक्तांनी ज्या पद्धतीने सूचना केल्या त्या पद्धतीने शहरात कुठल्याही भागामध्ये, ग्रामीण भागात असो शहरात असो, जागा घेताना, घर घेताना, कुठलीही प्रॉपर्टी विकत घेताना सर्व कागदपत्र 4 वेळा चेक करा. अत्यंत गांभीर्याने या गोष्टींकडे पहा. आजकाल फसवणुकीचे प्रकार अत्यंत वाढलेले आहेत आणि एकदा का आपण पैसे देऊन बसलो की त्यानंतर आपल्याला आपल्या हातामध्ये काही उरत नाही. त्यामुळं या सर्व गोष्टींचा नागरिकांनी मुळात विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. कुदळवाडी आणि चिखलीमध्ये झालेल्या या दोन्ही घटनांमध्ये, या दोन्ही कारवायांच्या पाठीमागं एक सेम लिंक आहे. ती लिंक काय आहे मित्रांनो? या दोन्ही ठिकाणी कुदळवाडीमध्ये सुद्धा कुदळवाडीतले जे उद्योजक होते त्यांनी आक्रमक भूमिका घेत रस्त्यावरती उतरले, आंदोलन केलं. आंदोलनातून ते कोर्टात गेले, कोर्टाचा दरवाजा ठोठवला आणि कोर्टात शेवटी त्यांची अपील फेटाळून कारवाई करण्याचे आदेश दिले आणि आयुक्तांनी अत्यंत प्रभावीपणे 850-900 एकरवरती ही कारवाई केली. चिखलीमध्येही सेम त्याच पद्धतीने, चिखलीमध्ये कुठलं आंदोलन झालं नाही कुठली कारवाई करण्यापूर्वी, पण चिखलीतील बंगलेधारक नोटिसा मिळाल्याच्या नंतर कोर्टामध्ये गेले, कोर्टाचं दार त्यांनी ठोठावलं आणि कोर्टाने सुद्धा हरित लवादाचा जो नियम आहे किंवा हरित लवादाचा जो आदेश आहे तो कायम ठेवला आणि बंगलेधारकांच्या नोटीस अपील फेटाळलं, म्हणून ही कारवाई करण्यात आली. ज्याने दोन्ही कारवाया ह्या कोर्टाने दिलेल्या आदेशानुसार महापालिकेला करणं बंधनकारक आहे, हे या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. हा यातला एक सामायिक दुवा म्हणून याकडं आपण पाहिलं पाहिजे. म्हणूनच मी सांगेन की कुठल्याही ठिकाणी व्यवहार करताना 4 वेळा विचार करणं आणि या सर्व बाबींचा तपशिलात जाऊन अभ्यास करणं अत्यंत आवश्यक आहे.
एकूणच मित्रांनो, चिखली कुदळवाडीच्या घटनांच्या बाबतीत आपण 2 दिवस झालं विश्लेषण करतोय. तुमच्यापुढे आम्ही मांडत असलेले फॅक्ट्स तुम्हाला नक्की कसे वाटत आहेत याबद्दल किंवा आमचा हा प्रयत्न कसा वाटतोय याबद्दल तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये कळवू शकता. आमच्या एकूणच Mahaenews चा प्रयत्न हा आहे की लोकांसमोर, तुमच्यासमोर चुकीच्या बातम्या, चुकीचे नरेटिव्ह पसरवले जाऊ नयेत. जी फॅक्ट आहे, जी वस्तुस्थिती आहे ती वस्तुस्थिती तुमच्यापर्यंत पोचावी. अत्यंत तडक भडक कुठला कार्यक्रम न करता, काहीतरी चुकीचे अजेंडे न राबवता जे आहे ती वस्तुस्थिती तुमच्यासमोर मांडण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच पद्धतीच्या वेगवेगळ्या विषयांसाठी Mahaenews ला फॉलो करा आणि पाहत राहा Mahaenews फॅक्ट चेक. तोपर्यंत धन्यवाद.